Mahamumbai Times.
जे महाराष्ट्राचे जे ग्रामविकास मंत्री आहेत त्यांचा हा मतदारसंघ आणि त्यांच्या मतदारसंघातील ही म्हसवड नगरपालिका. तर या म्हसवड नगरपालिकेचा सर्वात समज महत्त्वपूर्ण जो वार्ड आहे तो प्रभाग क्रमांक 8. त्या प्रभाग 8 मधून जे उमेदवार आहेत महावीर वीरकर, हे नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी त्यांच्यावरती विश्वास टाकून त्यांना उमेदवार त्या प्रभाग 8 मधून दिलेला आहे. तर आपण त्यांच्याशी बातचीत करणार राहतील किंवा जनतेसाठी काय करणार आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
जयकुमार गोरे भाऊंनी अत्यंत विश्वास दाखवून ह्या प्रभागाची जबाबदारी देण्याचं काम केले. त्यांच्या जबाबदारीला किंवा त्यांनी टाकलेल्या विश्वासाला आणि जनतेच्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊन देणार नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न करील. लोकांच्या घरातील सदस्य या नात्यानं सर्व अडीअडचणी आणि लोकांसोबत कायम सोबत उभं राहण्यासाठी काम करील. मूलभूत गरजा असतील, पाणी, लाईट, गटर, जे बाकीचे काही रस्ते असतील किंवा भागातल्या ती जिल्हा परिषदच्या अंगणवाडीच्या शाळांची जी अवस्था आहे ह्या व्यवस्थित करण्यासाठी मी 100% तत्पर राहील. आणि त्याच पद्धतीनं तरुण वर्गालाही मी चांगलं मार्गदर्शन किंवा चांगल्या भूमिकेतनं नेण्यासाठी प्रयत्न करील. इतर बाकीचा विषय लोकांच्या अडीअडचणीला तर मी कायमच असतो, अजून इथून पुढेही राहील.
खरं तर प्रभाग क्रमांक 8 जो आहे तो 90% वाड्या वस्त्यांचा वार्ड आहे.
आणि बाकी
त्या ठिकाणी बरेच रस्त्याचे प्रश्न आहेत की अनेक लोक सांगतात की जायला येण्याला रस्ता नाही, पाऊस पडला तर अनेक लोकांच्या गाड्या घसरून पडत आहेत किंवा शेतावरून बांधावरून जावं लागतं. मात्र तो प्रश्न महावीर वीरकर सरांना आपण त्या प्रश्नाचा विचारणार आहोत की सध्या जो प्रश्न आहे रस्त्याचा त्याबद्दल तुमचं काय भूमिका असणार आहे?
हो, प्रभाग क्रमांक 8मध्ये बरे 70 ते 80% वस्तीचा भाग आहे. रेस्ट हाऊसचा एरिया जर सोडला तर बाकी सगळा भाग वस्त्यांचाच आहे. तो कॉमन प्रश्न आहे सगळ्यांचा, रस्त्यांचा. बऱ्यापैकी 1-2 वस्त्या सोडल्या तर बाकीच्यांचा प्रश्न हा रस्त्याचाच आहे. तो रस्त्याचा प्रश्न आपण प्रामुख्यानं आलेल्या पहिल्यांदा निवडणुकीनंतर पहिल्यांदा प्रमुख हाती काम घेणार तर आपण रस्त्याचं, प्रत्येक वस्तीच्या रस्त्याचं काम आपण हातामध्ये घेणार आहे आणि ते प्रामुख्यानं पारदर्शकपणे ते पारही पाडणार तर पाडणारच आहे. त्याच्यामध्ये काय कुठलाही आपण बदल करणार नाही. आणि प्रामुख्यानं रस्त्याची अवस्था इतकी आजच्या परिस्थितीला बेकार आहे की कुठलाही पेशंट किंवा काय एकदम रस्त्याला, मुख्य रस्त्याला आणायचं म्हटलं तरीसुद्धा इतक्या अडचणी होतात. पाऊस काळामध्ये एकदम चिखल आणि विचित्र प्रकार आहे. तो आपण 100% पहिला प्रश्न रस्त्याचा प्रामुख्यानं मार्गी लावण्यासाठी आटोकाट प्रयत्न करू. प्रभागात 8मध्ये म्हटलं तर प्रामुख्यानं या ठिकाणी तवशे वस्ती असेल तिला रस्ता झालेला आहे. त्यानंतर शिंदे वस्तीचा रस्ता झालेला आहे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी आता सभामंडपाचं पण नियोजित केलेलं आहे. त्यानंतर महेश गायकवाड यांच्या माध्यमा आमच्याबरोबर जे उमेदवार आहेत, महेश गायकवाड यांच्या मिसेस अरुणा गायकवाड, त्यांनी त्या भागामध्ये जयाभावांच्या माध्यमातून अनेक विकास कामं त्या परिसरामध्ये केलेली आहेत. आमच्या परिसरात म्हणलं तर रेस्ट हाऊस परिसरात म्हणजे जे काही प्रमुख अडचणी आहेत ते आता आपण सोडवण्यासाठी प्रयत्न करणारच आहे. वर विरकरमळीला रस्ता झालेला आहे, स्ट्रीट लाईट आहे, समाज मंदिर आहे, सभामंडप हे केलेलं आहे. वर ही आता पंतवस्तीला अंतर्गत कोबा केलेला आहे, स्ट्रीट लाईट आहे. आता मुख्य रस्त्यापासून वस्तीपर्यंत डांबरीकरणाचं काम आत्ता चालू आहे जयाभावांच्या माध्यमातून आणि सभामंडपही त्या ठिकाणी सभामंडपाचं सुद्धा काम चालू आहे. अशा पद्धतीनं पूर्ण प्रभागामध्ये सध्या जयाभावाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचे विकास कामं चालू आहेत आणि इथून पुढे ह्याच्यापेक्षा अजून जोमानं विकास कामं 100% गतिमान होतील असं मला वाटतं. तर मग काय आहे, आता लोक विश्वास दाखवतील माझ्यावरती, ही माझी विनंती आहे. लोकांनी माझ्यावरती विश्वास दाखवावा, मी विश्वासात 100% पात्र राहील.